रोल काय
स्थानिक नागरिकांचा देवकर पानंद परिसर ते कळंबा रोड इथपर्यंत नागरिकांचा एक गैरसमज करून देण्यात आला होता की हा रस्ता शिवसेनेच्या माध्यमातून थांबवला. वस्तुस्थिती तशी काही नाही, रस्ता थांबवला नसता नाही. या रस्त्याच्या बरोबर खालच्या मार्गातून एक मोठा नाला जातो, त्या नाल्याचं दुरुस्तीकरण किंवा नूतनीकरण काही टेंडरमध्ये धरलेलं नाही. जर नाल्याचं पाणी वाहत आलं तर रस्ता पुन्हा बाद होणार होता. हा एक नंबरचा मुद्दा. मुद्दा नंबर दोन, जर कॉन्क्रीटकरण करून रस्ता करणार असाल तर तो रस्ता दर्जेदार हवा, त्या रस्त्यामध्ये मापात पाप नसावं हे मूळ उद्दिष्ट होतं. आणि जर कॉन्ट्रॅक्टर सरळ काम करणार नसतील, ज्या पद्धतीनं शंभर कोटी रुपये रस्ते, शंभर कोटी निधी या माध्यमातून राजेश क्षीरसागरनी शंभर कोटी रुपये निधी आणला, पण कोल्हापूर शहर हे खड्डेमुक्त झालं नाही, कोल्हापूर शहर हे खड्ड्यांनी युक्त झालं. अक्षरशः आता नवदुर्गाच्या दर्शनासाठी पर्यटक महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून येतात. कोल्हापूर शहरामध्ये येताना खड्ड्यातून यावं लागतं, अक्षरशः होडीतून आल्यासारखं नागरिकांना वाटतं, भाविकांना वाटतं. ही वस्तुस्थिती माहिती असतानाही महानगरपालिकेचे प्रशासन अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर आणि इतर कोण लोकप्रतिनिधी जे टक्केवारी सम्राट म्हणून घोषित आहेत ते या सगळ्यांच्या संगनमताने ह्या रस्त्याच्या निधीमध्ये गफलत होती. माझी स्थानिक नागरिकांना विनंती राहील आपल्या चॅनलच्या माध्यमातून, रस्ता हा चांगला होणारच, रस्ता दर्जेदार होणार, रस्त्यावर पाणी साचू नये आणि साचलेलं पाणी नागरिकांच्या दारात जाऊ नये यासाठी आजचा आज ना यांना शहर अभियंत्यांना बोलवण्यात आलं होतं. याची दक्षता घ्यावी, याची नोंद घ्यावी. नागरिकांच्या आणखीन काही सूचना असतील, जर संबंधित कॉन्ट्रॅक्टर ऐकत नसेल तर वेळोवेळी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना किंवा स्थानिक तुमचे जे कोण मंडळाचे कार्यकर्ते, अध्यक्ष, उपाध्यक्ष असतील यांना कळवावं. जोपर्यंत रस्ता दर्जेदार होत नाही, चांगल्या क्वालिटीचा होत नाही, तोपर्यंत शिवसेना रस्त्यावर उतरून काम करत राहील.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.